गायब झालेला आहे. सोलापूरच्या स्मशानभूमीतील हा प्रकार आहे. दहा महिन्याच्या बाळाचा पुरलेला मृतदेह गायब झालेला आहे. त्यामुळे एकच खळबळ उडालेली आहे. विधीवेळी नातेवाईकांच्या लक्षात आला हा सगळा प्रकार. सोलापुरातील मोदी स्मशानभूमीत दफन केलेल्या बाळाचा मृतदेह गायब झालेला आहे. शहरातील मोदी स्मशानभूमीत हा धक्कादायक प्रकार उघड झालेला आहे. प्रियांश वाघमारे असं दहा महिन्याच्या मृत मुलाचं नाव आहे. खेळताना इजा झाल्यानं रुग्णालयात दाखल असलेल्या प्रियांशचा चौदा जून रोजी दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर त्याच्यावर मोदी स्मशानभूमीत अंत्यसंस्कार पार पडले. आज तिसऱ्या दिवसाचा विधी करण्यासाठी नातेवाईक आल्यानंतर बाळाचा मृतदेह पुरलेल्या ठिकाणी केवळ खड्डा आढळून आलेला आहे. त्यामुळे खळबळ उडालेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी सौरभ वाघमारे आमचे प्रतिनिधी जोडल्या गेले आहेत. सौरभ, हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. स्मशानभूमीतील बाळाचा मृतदेहच गायब झाल्याचं समोर आलेलं आहे. सोलापूरमधील ही घटना आहे. काय घडलंय नेमकं आणि हे काय झालंय त्या ठिकाणी एक्झॅक्टली?
अगदीच किरण, की सोलापुरातील मोदी स्मशानभूमीत दहा महिन्याचं एक बाळ होतं की प्रियांश वाघमारे असं त्याचं नाव होतं आणि त्याला खेळताना इजा झाल्याने चौदा जून रोजी त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. परंतु मग आज अंतिम विधी त्याच्यावरती करण्यात येणार होती आणि आज त्याचे नातेवाईक वगैरे अंतिम विधीसाठी गेले असता त्या ठिकाणी बाळाचा मृतदेहाच्या जागी फक्त खड्डाच आढळून आलाय. तिथे पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. किरण,
पोलीस या ठिकाणी घटनास्थळी दाखल झाल्याचं दिसतंय. पोलीस कशा प्रकारचा तपास करतायत? त्या ठिकाणी काही त्यांना पुरावे सापडलेले आहेत का? आता सध्याची स्मशानभूमीतील परिस्थिती काय आहे?
सध्याची स्मशानभूमीतील परिस्थिती म्हणजे पोलिसांचं शोधकार्य अद्याप सुरूच आहे आणि नातेवाईक प्रचंड प्रमाणात संतापलेले दिसत आहेत. किरण.
अगदीच धन्यवाद सौरभ, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
बाळाचं नाव प्रियांश वाघमारे आहे, वय त्याचं दहा महिन्याचं आहे. तर त्याचा मृत्यू चौदा तारखेला झाला स्पॅन हॉस्पिटलमध्ये. डोक्याला मार लागला होता, डोक्यात ब्लिडिंग झालं होतं, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला. आणि मग आम्ही चौदा तारखेला दुपारी अडीच तीनच्या वेळेस आणून इथं त्याला म्हणजे खड्डा करून पुरलं होतं. पुरून त्याच्यावरती फरशी ठेवली होती, दगडं ठेवले होते आणि काटे ठेवले होते. काटे, बाबळीचे काटे आम्ही ठेवले होते की जेणेकरून कुठलं जनावर येऊ नये म्हणून आमची काळजी घेतलेली होती अशी. पण आज तिसऱ्या दिवशी आम्ही दूध ठेवायचं म्हणून बाळासाठी आलो होतो सकाळी, तर बघितलं तर ते प फरशी तिथं नव्हती जागेवर, काट्या नव्हत्या आणि खड्डा अर्धवट उकरलेला होता. म्हणून पोराच्या आजोबांनी ते उकरलं, मग असं क काय झालं बघावं तर म्हणून खाली बघितलं तर बाळाचं शरीर तर नव्हतं, डेड बॉडी नव्हती बाळाची. आणि बाळावर जे घातलेलं कापड होतं ते कापड तिथंच बाजूला पडलेलं आहे. बाळाच्या चेहऱ्यावर ते पाला ठेवला होता थोडा, तो पालाही तिथंच पडलेला आहे.
आणि